जेव्हा आईला वेदनेमध्ये पाहिलं, माझ्याच्याने राहवलं नाही. मला कळेनाच की मी काय करू. मग मी ऑनलाईन रिसर्च करायला सुरुवात केली आणि तेव्हा मला समजलं नी एक्सपर्टबद्दल. मी त्यांना फक्त मेसेज केला आणि त्यांनी आम्हाला नुसतं कॉन्टॅक्टच नाही केला, तर पहिलं कन्सल्टेशन देखील फ्रीमध्ये दिलं. आणि आज आमचं सेकंड कन्सल्टेशन आहे डॉक्टरांसोबत. Please come, sit. तुम्हाला ठाऊक आहे, हिंडाय फिरायला तुमच्या शरीरातला सर्वात महत्त्वाचं अंग म्हणजे तुमचे गुडघे. पण बरेचसे लोक याच्याकडे दुर्लक्षच करतात. गुडघ्याच्या हाडांवरती जे कार्टिलेज असतं ते 50शी नंतर घासायला लागतं आणि त्याची लवचिकता कमी होत जाते आणि यामुळे ऑस्टियोआर्थरायटिस आणि गुडघेदुखीची आशंका वाढते. याची जी मुख्य लक्षणे आहेत ती म्हणजे मॉर्निंग स्टिफनेस आणि जिने चढताना आणि उतरताना त्रास होणे आणि जॉईंट्समधून आवाजसुद्धा यायला लागतो. याला बरं करायला पोटाखाली जी चरबी असते त्यामधून टिश्यूज काढल्या जातात आणि त्याला प्रोसेस करून त्याचं इंजेक्शन बनवलं जातं, जे गुडघ्यामध्ये दिलं जातं. आणि तो जो पदार्थ आहे जो गुडघ्यामध्ये जाऊन पोहोचतो त्याच्यामध्ये जे रिजनरेटिव्ह सेल्स असतात ते गुडघे बरे करायला मदत करतात. आणि ही सगळी प्रोसेस फक्त एका दिवसात पूर्ण होते. यासाठी kneexpert घेऊन आलेत ट्रिपल इंटिग्रेशन प्रोसेस. या प्रक्रियेमधील जो पहिला भाग आहे तो आहे अलाइनमेंट करेक्शन, जे ऑर्थोपेडिक सर्जन्स परफॉर्म करतात. पण त्याची आवश्यकता कधीकधी लागतही नाही. जर कोणाचे गुडघे वाकडे नसतील तर हे करायची गरज नाही. आणि दुसरी प्रक्रिया आहे रिज्युविनेशन, ज्याला रिजनरेटिव्ह एक्सपर्ट्स परफॉर्म करतात. आणि तिसरी प्रक्रिया आहे रिहॅबिलिटेशन, ज्याला फिजिओथेरपिस्ट पूर्ण करतात आणि याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीत. संपूर्ण जगात लाखो लोक या प्रक्रियेचा लाभ घेतात. वेळीच याच्यावर उपचार केलेत तर येणाऱ्या भविष्यात खूप साऱ्या त्रासांपासून आपण वाचू शकतो.
कोणत्याही कट आणि ऑपरेशनशिवाय? माझी काहीच हरकत नाहीये. मी तयार आहे.
Okay, fine fine, मस्त. काही कट नाही, काही त्रास नाही.